टिफिन तयार करून गेला, तो गेला. त्याच्यानंतर आज आहे पितृपक्ष, म्हणजे आता पितृपक्ष चालू आहे. तर आज आहे दशमी, तर त्याच्यामुळे ना दादांचं पित्र आहे, तर माझ्या सासऱ्यांचं. तर मग मी कालच प्रिपरेशन करून ठेवली होती, तुम्हाला दाखवलं होतं, भाज्या कट करून ठेवल्या होत्या सगळं. आणि गव्हाची खीर करणार आहे. तर गव्हाच्या खीरसाठी पण मी कुकरला लावून दिले गहू, त्याच्यामध्ये मस्त तूप टाकून जे लापशी भेटते, लापशी नाही म्हणता, दलिया भेटते ना, काय म्हणता, गव्हाचं चुरा, तर तो असं मस्त थोडंसं भिजवला, 5 मिनिट परतवला तुपात आणि छानपैकी पाणी टाकून एक शिट्टी काढून घेतलेली आहे. तर ते झालं आहे. आता भाज्या पटापट करायच्या, त्याच्या आधी म्हटलं पूजा करून घेऊ, आवरलं आहे माझं. तर चला भाज्यांना सुरुवात करू पटापट. दाखवते काय काय केलं स्वयंपाकात आपल्या पित्रासाठी. पहिल्यांदा तर केलेली आहे इथे खीर आणि अशी घट्ट होऊन जाते नंतर, बघू शकता मस्त खीर केलेली आहे. आणि म्हणून आधीच खूप पातळ करायची, कारण जास्त घट्ट पण नाही चांगली. आता ही मस्त मीडियम घट्ट झालेली आहे, छान काजू बदाम वगैरे सगळे ड्रायफ्रूट टाकून. त्याच्यानंतर इथे डांगराची भाजी मस्ट आहे पित्रासाठी, तर इथे डांगराची भाजी, इथे आहे मेथीची भाजी, इथे आहे भजे, गिलक्याची भजे आणि आपल्या अळूच्या वड्या. त्या पण मस्त तीळ लावून अशा चौकोनी चौकोनी मस्त छान क्रिस्पी क्रिस्पी फ्राय करून घेतलेल्या आहे. बघू शकता एकदम सिंपल पद्धतीने दाखवल्या होत्या काल तुम्हाला. कालचा व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा मी कशा अळूच्या वड्या केल्या होत्या. आणि इथे आहे गवारच्या शेंगा. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी आवरलेले आहे सकाळी सकाळी, म्हणजे आज 6लाच उठली, विहानचा टिफिन तयार करून गेला, तो गेला. त्याच्यानंतर आज आहे पितृपक्ष, म्हणजे आता पितृपक्ष चालू आहे. तर आज आहे दशमी, तर त्याच्यामुळे ना दादांचं पित्र आहे, तर माझ्या सासऱ्यांचं. तर मग मी कालच प्रिपरेशन करून ठेवली होती, तुम्हाला दाखवलं होतं, भाज्या कट करून ठेवल्या होत्या सगळं. आणि गव्हाची खीर करणार आहे. तर गव्हाच्या खीरसाठी पण मी कुकरला लावून दिले गहू, त्याच्यामध्ये मस्त तूप टाकून जे लापशी भेटते, लापशी नाही म्हणता, दलिया भेटते ना, काय म्हणता, गव्हाचं चुरा, तर तो असं मस्त थोडंसं भिजवला, 5 मिनिट परतवला तुपात आणि छानपैकी पाणी टाकून एक शिट्टी काढून घेतलेली आहे. तर ते झालं आहे. आता भाज्या पटापट करायच्या, त्याच्या आधी म्हटलं पूजा करून घेऊ, आवरलं आहे माझं. तर दिवा वगैरे लावून घेते.
आणि मग स्वयंपाकाला तयार होते, कारण ना पटापट मुहूर्त आपला 11:30 ते काय 12, 11:45 ते 12:45पर्यंत आहे, त्याच्यामुळे. तर चला आता स्वयंपाकाला तयारी करू. आणि मी काय काय करते, कारण आम्ही दोघी जावा मिळून करतोय. माझी जाव आहे ना खाली राहते, ती करते बाकीचा अर्धा स्वयंपाक आणि अर्धा मी करते. तर मी काय करते आणि ती काय करते तुम्हाला सांगते, चला. तर किचनवर खूप पसारा झाला असेल, तुम्हाला दिसत असेल, कारण सण काही असलं काही तर खूपच पसारा होतो. तर इथे मी कुकरमध्ये मस्त लावले होते आपले जे गहूचा चुरा भेटतो ना, तर तो मी थोडा भिजवला. आणि हा सोपा पडतो, गहू भिजवावा लागतात 3-4 तास, त्याच्यानंतर दळा वगैरे, ती खूप प्रोसेस असते. पण आपल्याला जर पटकन आणि सेम चवीची एकदम, तर हा चुरा भेटतो रेडीमेड आपल्या याच्यामध्ये दुकानात किंवा मॉलमध्ये, मार्टमध्ये. तर तिथून आणून नुसतं थोडंसं 5 मिनिट भिजवायचं आणि तुपात मस्त परतवून कुकरमध्ये छान पाणी लावून 1-2 शिट्टी होऊ द्यायची आणि मग खीर तयार करायची. तर खीर दाखवतेच, इथे पूर्ण पसारा आहे. मी ना काय काय करणार आहे ते आधी भाज्या काढून घेते इथे सगळ्या.
तर कालच प्रिपरेशन करून ठेवली होती मी काय काय करणार ते. इथे दाखवते तुम्हाला सगळं. खूप पसारा झालाय, पण काय करायचं, इग्नोर करा सगळं, कारण तुम्हाला माहिती पसारा होतोच अशा टाइमला. आणि घाई घाई झाली, सकाळी रियांची स्कूल पण होती, त्याच्यामुळे तो पण स्वयंपाक करावा लागला मला, त्याच्यामुळे पसारा दिसत असेल तुम्हाला खूप. तर इथे दिसत असेल तुम्हाला मेथीची भाजी निवडून मस्त पाण्यात भिजवून ठेवली. त्याच्यानंतर गव्हाच्या शेंगा त्या पण भिजवून पाण्यात निवडून ठेवल्या. इथे धुवून दोडकं कापून ठेवलं होतं काल. आणि इथे आपले काय म्हणता आपलं डांगर, ते पण मस्त कट करून ठेवलं. इथे गिलके घेतले, तर गिलक्याचे भाजी करणार आहे, तर चिप्स करून ठेवले असे. तर ह्या चार भाज्या मी करणार आहे आत्ता, आणि गिलक्याची भाजी करणार आहे आणि खीर करणार आहे. तर एवढा स्वयंपाक मी करणार आहे. आणि आळूची पानं पण केले मी, तुम्हाला दाखवते कालच. तर इथे बघू शकता आळूची वडी करून ठेवली. तर चला भाज्यांना सुरुवात करू पटापट.
तर इथे 3 भाज्या केलेल्या आहे, दोडक्याची, डांगराची, मेथीची आणि आता फक्त गव्हाच्या शेंगा राहिल्या. तर त्या आता एक भाजी झाली की करेल मी.
तर इथे पटापट 3 भाज्या झालेल्या आहे आणि आता गव्हाच्या खीरची पण तयारी करणार. तर तुम्हाला माहितीच आहे, माझी जाऊ आहे ना खाली राहते ती, तर ती बाकीचा स्वयंपाक ती करणार आहे आणि बाकीचा मी करणार आहे. तर तेच अशा प्रकारे आम्ही दोघी मिळून करतो स्वयंपाक वगैरे काही असेल तर. दादांचं वर्षश्राद्ध झालं होतं तेव्हा पण आम्ही दोघींनी मिळूनच सगळं केलं होतं. तर आता पण म्हटलं दोघींनी कालच ठरवलं की तू काय करणार, मी काय करणार. तर अशा पद्धतीने आम्ही ठरवून घेतो दर सणाला वगैरे आणि आम्ही करतो. तर बाकीचं तर ती करते पुरणपोळ्या काय असेल, कढी व उडदाचे वडे वगैरे ती तयार करणार आहे. भात रशी असं करणार आहे आणि बाकीच्या मग मी भाज्या खीर वगैरे करणार आहे. तर असं वाटून घेतलेलं आहे आम्ही. तर तेच आता इथे तर भाज्या वगैरे झालेल्याच आहे, तुम्ही बघितलंच असतील. तर आता मी इथे गव्हाच्या शेंगा टाकते आणि ते झालं की झालं कंप्लीट. मग लास्टला मी खीर करणार आणि त्याच्यानंतर मग आळूच्या वड्या तळणार आणि भजे तळणार आणि बस एवढं करणार आहे. तर दाखवतेच मी पुढे, चला.
तर बघू शकता इथे गवारची भाजी होते मस्त छान, इथे डांगराची भाजी होते, इथे मेथीची भाजी झाली ऑलमोस्ट, इथे दोडक्याची पण भाजी झालेली आहे बघू शकता. आळूचे पानं आता थोड्या वेळाने तळेल मी. आणि इथे आपलं खीरसाठी गहू पण मस्त शिजले असे. तर आता फक्त मॅश करून घ्यायचे. तर ते आता खीर करायची तयारी करते मी. अशी मॅश करून घ्यायची. बघू शकता, थोडं पाणी टाकून मॅश करून घ्यायचं, गरम पाणी टाकून. गव्हाच्या खीरसाठी मी गूळ एवढा किसून घेतलेला आहे. नंतर याच्यात गरम पाणी टाकून मस्त असं केलेलं आहे. अजून छान मऊ होईल जेव्हा उकळेल ना. आणि हे खीरच्या पुड्या आहेत, त्याच्यामध्ये सगळं सुंठ वगैरे, केसर, दाल, इलायची वगैरे सगळं असतं. तर त्या पुड्या मी तुम्हाला दाखवलेच होते काल, तुम्हाला दाखवते. तर ही आहे शाही खीर, बघू शकता. त्याच्यानंतर इथे काजू बदाम कट करून घेतले असे सिंपल. इथे खोबरं आहे, तर एवढं घेतलेलं आहे. आणि आता तूप बघू शकता. तर एवढं आपलं खीरचं साहित्य. चला आता खीर करून घेऊ. तर गव्हाच्या खीरसाठी आधी मी काजू बदाम वगैरे थोडंसं भाजून घेते तुपात.
आणि याच्यामध्ये मी खीर करणार आहे. तर तिच्यात आता हे टाकते. याच्यात करू की दुसऱ्या याच्यात भांड्यात करू? याच्यातच करते. तर तूप टाकते याच्यामध्ये. जास्तच तूप टाकते थोडीशी, मोठे मोठे 2 चम्मच टाकलेला आहे. आणि आता इथे आपल्याला काजू बदाम थोडे रोस्ट करून घ्यायचे आहे. तर तूप तापलेलं आहे, काजू बदाम रोस्ट करून घेते थोडेसे. तर इथे रोस्ट होत आहे तोपर्यंत इथे पण तूप टाकलं आहे. तर त्याच्यात मी टाकते खोबरं किसलेलं, किसलेलं म्हणजे ते आपलं काय म्हणतात ग्रेटेड खोबरं सुकं. तर हे टाकून देते, कारण आधीच खूप तापलेलं होतं, मी बंद केलं होतं. आणि ते मस्त भाजून घ्यायचं याच्यात तुपात. आणि मग आपल्याला जे गव्हाचं आहे ना केलेलं शिजवलेलं ते टाकून द्यायचं आहे. तर आधी हे भाजून घेते. तर इथे बघू शकता खोबरं पण मस्त असं रोस्ट करून घेते थोडंसं त्याच्यामध्ये. आणि इथे आपले काजू बदाम पण मस्त छान रोस्ट झालेले आहे. आणि हा मसाला आहे ना हा नंतर टाकायचा वरतून. इतका छान वास सुटलेला आहे मस्त खोबऱ्याचा, तेल सुटतं खोबऱ्याचं अजून त्याच्यामध्ये. तर मोठे मोठे 2 चमच मी तूप टाकलं होतं. तर पिवळसर झालेलं आहे खोबरं. तर त्याच्यामध्ये आता आपण टाकायचं आहे हे गव्हाचं. आणि पाणी, तर भरपूर पाणी लागणार आहे. मी आता पाणी गरम करून टाकणार. बघू शकता इथे मस्त फोडणी बसलेली आहे तुपाची. आता आपल्याला टाकायचं आहे गूळ.
आणि दूध थोडं उकळलं ना तेव्हा टाकायचं, लगेच नाही टाकायचं, कारण मग गूळ टाकलेले आपण तर फुटू शकतं म्हणून. तर इथे गूळ टाकलेला आहे आणि आता मेल्ट होईल मस्त छानपैकी. तर आता अजून थोडंसं पाणी टाकते मी. तर एवढं बस झालं. तर आता हळूहळू मिक्स करून बरोबर पाणी घट्ट होतं त्याचं, तर असं हलवत राहावं लागेल, कारण इतकं ना घट्ट होऊन जाते ही खीर खूप, थोडीशी पातळच चांगली. तर आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मसाला खिरीचा. आणि आपले काजू बदाम रोस्ट केलेले. तर आता मिक्स करत राहायचं, म्हणजे हळूहळू ती बरोबर घट्ट होते. बघू शकता गव्हाची खीर आता अशी पातळ दिसत असेल पण घट्ट आता हळूहळू हळूहळू घट्ट होईल ती. बघू शकता मस्त कलर आलेला आहे गुळाचा, काजू बदाम पण मस्त दिसतंय त्याच्यामध्ये. खीर थोडीशी घट्ट घट्ट होत चालली आणि याच्यात आता मी दूध टाकलं थोडंसं, जास्त नाही टाकलं, वाटीभर टाकलेलं आहे आणि असा कलर झालेला आहे बघू शकता. तर अजून उकळून उकळून थोडी घट्ट होणार, बघू शकता घट्टपणा येतोय खीरला छानपैकी. चला आता भज्यांची तयारी करून घेते. तर आता इथे भजे लास्टचे, आता इथे तेल टाकून घेते तापण्यासाठी. गिलक्याची भजे स्पेशली आज आणि दादांना खूप आवडायचे, माझ्या सासऱ्यांना, तर त्याच्यामुळे गिलक्याची भजी. आणि इथे आपली खीर पण बहुतेक झाली आहे एकदम, म्हणजे त्याला घट्टपणा आता आला आहे. अजून थंड झाली ना अजून घट्टपणा येईल. तर मी इथे गॅस ऑफ करते आणि इथे आपली खीर झालेली आहे, बघू शकता. आता थोड्या वेळाने लगेच घट्ट होईल, जशी जशी थंड थंड होईल ना लगेच घट्ट होते. खीर झालेली आहे, <coughs> सगळा स्वयंपाक झाला. आता भजी, तर भज्यांसाठी इथे गिलके आणि इथे बॅटर करण्यासाठी डाळीचं पीठ, लाल तिखट, हळद, ओवा असं घेतलेलं आहे.
इथे बॅटर तयार करून घेते मी. आणि तेल पण तापते एक साईडला. आणि भजी तळले ना तर लगेच मग आळूच्या वड्या पण तळून घेणार मी. आणि कुरडया आहे थोड्याशा, त्या पण तळून घेते. तर इथे बघू शकता बॅटर तर रेडी झालं आहे. आता भजी करून घेऊ. काय बदाम बघू शकता आपले गिलक्याचे भजे. त्याची भजी करते, इतकं घाम आलाय, उभी सकाळपासून. तुम्ही बघितलं असेल विहानचा टिफिन वगैरे आणि बाकी हा स्वयंपाक अर्धा. खूपच गरम होतंय, असं कधी बसू मी खुर्चीवर. आता हे करते भजे. आणि लवकरच 11:45ला घास टाकायचा आहे. तर खाली पण तयारी काय झाली ती बघून यावं लागेल किती झाली. आणि इथली तर तयारी माझी सगळी ऑल कंप्लीट झालेली आहे. पहिल्यांदा मी खाली बसणार भजे झाल्यानंतर, त्याच्यानंतर मग परत वड्या तळायच्या आहे आपल्या आळूच्या वड्या. तर असं आणि भजे कसं थोडं ना मीडियम फ्लेमवरच तळावं लागतात, कारण गिलकं कसं कच्चं राहून जातं जर जोरात फ्लेमवर तळले पटापट पटापट तर त्याच्यामधलं गिलकं आहे ना ते कच्चं राहून जातं. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर म्हणजे गिलकंसुद्धा शिजून जातं. त्याच्यामुळे हळूहळू हळू करावं लागतं. आणि सगळ्या गोष्टी हळूहळू केल्या ना स्वयंपाकात तेव्हा ते चविष्ट आणि चांगल्या लागतात. नुसतं करायच्या म्हणून करायच्या पटापट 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 तर कशी चव पण लागत नाही आणि चांगल्या होत पण नाही. त्याच्यामुळे सबर का फल मीठा होता है म्हणतात ना, बरोबर आहे एकदम. तर इथे आपले भजी गिलक्याचे.
आणि एक एक गिलकं घेऊन तळावं लागतं, एकदाच नाही, त्याच्यामुळे वेळ लागतो. तर अशी झालेली आहे. आणि त्या आळूच्या वड्या पण मस्त कट करून ठेवल्या. तर मी काल केलेली आळूची वडी अशी चौकोनी मस्त छान तळली जाते, लेयर्स पडतात त्याला तळल्यानंतर. तर अशी मस्त केलेली आहे, एवढी तळणार, बाकीची तशीच आहे. स्टीम करून वैभवला आवडते, त्याच्यामुळे मी ना तेवढी तशीच ठेवलेली आहे, परत स्टीम करून देणार मी. आणि ती खीर पण हळूहळू आपली अशी घट्ट होते, बघू शकता. तर बघू शकता अशी भजे मस्त छान. या भज्यांमध्ये आणि त्या भज्यांमध्ये किती फरक झाला. बरं झालं मला लक्षात आलं. तर आता इथे आळूच्या वड्या फ्राय करते आणि भजे बघू शकता एवढे केले गिलक्याचे भजे, एवढा सारा स्वयंपाक केलेला आहे. तर आता इथे क्रिस्पी क्रिस्पी आळूच्या वड्या तळून घेते. आळूच्या वड्या मस्त फ्राय होत आहे आणि छान मस्त लेअर पडत आहे त्याला. अशा. आणि तुम्हाला दाखवते, बघू शकता. तर त्या पद्धतीने केलं ना तर असे चौकोनी चौकोनी मस्त लेयर्स पडतात आळूच्या वड्यांच्या आणि दिसायला पण इतक्या सुंदर दिसतात. बघू शकता तीळ आणि असं किती लेयर्स आहे पानाच्या. अशा छान चौकोन चौकोनी वड्या तुम्ही पाडून थोडंसं वेगळं इंटरेस्टिंग यूज म्हणजे खाऊ शकता नेहमीच्या गोल गोल वड्या खाण्यापेक्षा अशा. तर आता मस्त मी तळून घेते. ही तर किती छान झाली क्रिस्पी वरतून, बघू शकता.
तर फायनली इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. इथपर्यंत भाज्या ठेवल्या. इथे दोडक्याची, गवारची, भजे, आळूच्या वड्या, मेथीची भाजी, डांगराची भाजी, खीर, एवढा स्वयंपाक आताचा केलेला आहे मी. आणि आता बरं वाटतंय मला, पाणी पिते आणि खाली पण आता जाऊन येईल थोड्या वेळाने. तर अशा पद्धतीने स्वयंपाक झालेला आहे आपल्या पित्रासाठी. बघू शकता मस्त वड्या आलेल्या आहे, एकदम छान. तुम्हाला जवळून दाखवते, असं झालेलं आहे सगळं. दाखवते काय काय केलं स्वयंपाकात आपल्या पित्रासाठी. पहिल्यांदा तर केलेली आहे इथे खीर आणि अशी घट्ट होऊन जाते नंतर, बघू शकता मस्त खीर केलेली आहे. आणि म्हणून आधीच खूप पातळ करायची, कारण जास्त घट्ट पण नाही चांगली. आता ही मस्त मीडियम घट्ट झालेली आहे, छान काजू बदाम वगैरे सगळे ड्रायफ्रूट टाकून. त्याच्यानंतर इथे डांगराची भाजी मस्त आहे पित्रासाठी. तर इथे डांगराची भाजी, इथे आहे मेथीची भाजी, इथे आहे भजे, गिलक्याची भजे आणि आपल्या आळूच्या वड्या. त्या पण मस्त तीळ लावून अशा चौकोनी चौकोनी मस्त छान क्रिस्पी क्रिस्पी फ्राय करून घेतलेल्या आहे. बघू शकता एकदम सिंपल पद्धतीने दाखवल्या होत्या काल तुम्हाला. कालचा व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा मी कशा आळूच्या वड्या केल्या होत्या. आणि इथे आहे गवारच्या शेंगा, इथे आहे दोडक्याची भाजी. तर असा फुल पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. चला वाटते मला, लाईट ऑफ करते थोडा वेळ आणि खाली पण बघून यावं लागेल. थोडंसं बसते इथे. अजून ना हे घर झाडायचे, पुढचा हॉल किचन वगैरे झाडून घेतलं होतं मी, आवरून घेतलं होतं. आता वाजले आहेत 11, 11:15 बरोबर. आणि स्वयंपाक झाला आहे सकाळी 7:30 पासून लागलेली मी स्वयंपाक करायला, तर आता झालेला आहे कंप्लीट. आणि घाम बघू शकता खूपच आलेला आहे मला.
तर इथे मी इतकी दमली होती दुपारी, मला शूट करताच नाही आलं. इतके भांडे साचले होते डिशवॉशरला, बघू शकता इथे लावलेले भांडे, मी भरपूर भांडे लावून दिले. नंतर एक्स्ट्राचे भांडे इतके घासण्यासाठी आहे. आणि मी आज सिंपल फक्त खिचडी टाकली, तिथे बघू शकता अशी साधी खिचडी टाकली आहे. आणि इतकं ना घसा दुखत होता, खोकला, आणि मग त्याच्यामुळे दुपारी काही शूटच नाही केलं. तर मस्त स्वयंपाक झाल्यानंतर मस्त घास वगैरे टाकून झाला, नंतर आगारी जे टाकतो ना ते झालं. आणि मग जेवलो. मी तर आज जेवलीच नाही, नुसती गव्हाची खीर खाल्ली फक्त, कारण आपणच स्वयंपाक एवढा केला ना तर खाऊशी वाटत नाही एवढं, तर त्याच्यामुळे.
तर आता हे भांडे घासून घेते पटापट आणि मग बोलू शकता एवढे भांडे होते. आता तर हे तर जाऊ द्या, आता जेवणाचे अजून देखील ते घासावे लागतील. आणि तब्येत पण कारण सकाळपासून उभी आणि इतका पाय दुखतोय ना एकच, तर खूपच उभी होती सकाळपासून. विहानचा टिफिनचा स्वयंपाक वेगळा केला, त्याच्यानंतर माझा आवरून स्वतःचं नैवेद्याचा स्वयंपाक वेगळा केला पित्राचा. आणि उरलेला आहे इथे खीर उरली एवढी, इथे बघू शकता, इथे खीर आहे, थोडीशी भजी, कुरडई आणि याच्यात मेथीची भाजी आहे. बाकी मग पुरणपोळी, आता विहानला पुरणपोळी देते मी. माझ्या जावेनेच केल्या होत्या पुरणपोळ्या ते, तर त्या आहेत. मी तर काही गोड जास्त खात नाही, मी फक्त खीर खाल्ली आणि जेवलीच नाही, दुसरं काही खाल्लंच नव्हतं. आणि उडदाचे वडे खाल्ले होते, त्याच्यामुळे माझा इतका घसा दुखायला लागला ना तेलकट थोडंसं खाल्ल्याने, म्हणून साधी सिंपल खिचडी टाकलेली आहे.